नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. इनरव्हील क्लब ऑफ ठाणे पूर्व, जिल्हा सामान्य रुग्णालय ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने जिव्हाळा ट्रस्ट संचालित उभारी मतिमंद बहुविकलांग मुलांच्या कार्यशाळेतील सर्व विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी नुकतीच करण्यात आली. या निमित्ताने एका शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात general health checkup, physio checkup आणि डोळे तपासणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात पालकांचे देखील डोळे तपासणी करण्यात आली. या शिबिराला मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.
नमस्कार, मी जयश्री राजेश रुके, जिव्हाळा ट्रस्ट ठाण्याची अध्यक्षा. आज जिव्हाळा ट्रस्टच्या वतीने आणि इनरव्हील क्लबच्या वतीने मुलांसाठी एक मेडिकल कॅम्प आपण आयोजित केला आहे. यासाठी इनरव्हील क्लबचं सहकार्य लाभलेलं आहे. डॉक्टर बावीकरांकडून आय चेकअपसाठी एक टीम आलेली आहे. सिव्हिल हॉस्पिटल आपलं जे आहे, त्या सिव्हिल हॉस्पिटलमधून मेडिकल चेकअपसाठी फिजिओथेरपिस्ट आणि मेडिकल डॉक्टर हे दोन डॉक्टर आलेले आहेत. तर यासाठी पालक आणि मुलांचं पण सहकार्य लाभलेलं आहे. हा कॅम्प आम्ही दरवर्षी आयोजित करतो आणि तो मोस्टली फेब्रुवारी ते मार्च या दरम्यान असतो आणि आम्हाला इनरव्हील क्लब यांनी सांगितलेलं आहे की हे आपलं आता दरवर्षीचं असणार आहे. तर त्यांच्यासाठी त्यांचे आभार मानतो. Thank you very much.
नमस्कार, मी रजनी चांदे, Inner Wheel Club of Thane East या क्लबची मी इमिजिएट पास्ट प्रेसिडेंट आहे आणि जिव्हाळा ह्या संस्थेच्या मुलांसाठी आम्ही हा मेडिकल कॅम्प हा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये I checkup, नंतर जनरल फिजिशियन मुलांना चेक करणार आहेत, फिजिओथेरपिस्ट आलेले आहेत. तर असा हा आम्ही मुलांसाठी आणि पालकांसाठी आम्ही हा प्रोजेक्ट ठेवलेला आहे. आणि आम्हाला जिव्हाळ्याच्या प्रिन्सिपल मिसेस जयश्री मॅडम ह्यांनी आणि त्यांच्या स्टाफनी आम्हाला खूप कॉपरेशन केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल त्यांचे मी आभार मानते आमच्या क्लबच्या वतीने. धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. माझं नाव सुजाता वैद्य आणि मी पण इनरव्हील ठाणे ईस्टची मेंबर आहे, सेक्रेटरी आहे सध्या. आणि आज अत्यंत आनंद होतो आहे की आम्ही जिव्हाळा ह्या ट्रस्टसाठी आम्ही एक मेडिकल कॅम्प इथे ठेवला आहे, जिथे आम्ही खूप आभारी आहोत डॉक्टर वावळीकरांचे, जे ठाण्याचे डॉक्टर आहेत. त्यांनी हा फ्री I चेकअपचा कॅम्प आमच्यासाठी ठेवला आहे. So a big thank you to Doctor Wavikar आणि जयश्री मॅमचे पण आभारी आहोत आम्ही की आम्हाला ही संधी मिळाली की ह्या मुलांसाठी आम्ही काहीतरी करू. So thank you.
Me Namrata Abhijit Kondar, occupational therapist. Me civil Thane हॉस्पिटलमधून आलेली आहे. मॅडमनी जिव्हाळा ट्रस्ट या ठिकाणी आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे आणि सगळे मतिमंद मुलं, इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी वगैरे सगळे मुलं आहेत आमच्याकडे आणि आम्हाला खूप मजा आली <laughs> सगळ्यांना थेरपी ट्रीटमेंट देऊन आणि सगळ्यांचा उत्साह आणि प्रोत्साहन बघून खूप बरं वाटलं. यानंतर परत आम्ही अपेक्षा करू की आम्हाला बोलवावे आणि <laughs> आम्ही इथे परत यावे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय रेल्वेच्या माध्यमातून संपूर्ण देशाला जोडलं जात आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या रेल्वे विकासात गेल्या दशकभरात बदल घडत आहेत. ठाणे आणि मुलुंड स्टेशन दरम्यानच्या नवीन रेल्वे स्थानकाच्या कामाला गती द्यावी, दिवा रत्नागिरी पॅसेंजर ट्रेन पुन्हा दादरपर्यंत सुरू करावी, कोकणच्या सर्व गाड्यांना दिवा स्थानकावर थांबा देण्यात यावा, कल्याण पुणे लोकल करावी, दिवा वसई लोकल सेवा वाढवावी, रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी राखीव असलेल्या स्पेशल ट्रेनमध्ये ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी यांच्यासाठी काही जागा राखीव ठेवण्यात याव्या, अशा मागण्या खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेमध्ये केल्या आहेत. लोकसभेमध्ये रेल्वे मंत्रालयाशी संबंधित अनुदानित मागण्यांवर चर्चा करताना श्री नरेश म्हस्के यांनी ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर लोकसभा मतदारसंघातील रेल्वे प्रवाशांच्या अडचणी, सोयीसुविधा आणि त्याचबरोबर नवीन गाड्या सुरू करण्याबाबत आग्रही मागणी केली आहे. ठाणे शहरातील अनेक भागातून मागील 10 दिवसांपासून कचरा पूर्णपणे उचलला गेलेला नाही. ठाणे महापालिका क्षेत्रातील कचरा CP तलाव कचरा संकलन केंद्रात नेला जातो. त्यानंतर तो डायघर आणि शहरातील मोकळ्या भूखंडांवर टाकला जातो. परंतु CP तलाव येथे कचऱ्याला लागलेल्या आगीच्या घटनेनंतर कचरा टाकण्यास विरोध दर्शवत स्थानिकांनी आंदोलन केल्यामुळे मोठा पेच निर्माण झाला आहे. ठाणे शहरातील कचरा उचलला जात नसल्याने रस्त्या रस्त्यावर तसंच सोसायट्यांच्या बाहेर कचऱ्याचे ढीग साचले आहेत. CP तलाव येथे क्षमतेपेक्षा जास्त कचरा साचल्याने तयार झालेले कचऱ्याचे भले मोठे डोंगर, त्यांची दुर्गंधी तसंच वारंवार लागणाऱ्या लहान मोठ्या आगीच्या घटनांमुळे येथे कचरा टाकण्यास स्थानिकांचा मागील काही वर्षांपासून विरोध असून ते बंद करण्याची मागणी नागरिक करत आहेत. परंतु महापालिकेत अनेक वर्षांपासून असलेल्या सत्ताधाऱ्यांनी स्थानिकांना वेळोवेळी आश्वासनं देण्याव्यतिरिक्त कुठलीही ठोस उपाययोजना केली नाही. या नाकर्तेपणामुळे महापालिकेला स्वतःची कचराभूमी नाही. सद्यस्थितीत शहरात कचऱ्याची विल्हेवाट नीट लावली जात नसल्याने रोगराई आणि घाणीचं साम्राज्य वाढून ठाणेकर नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत असल्याचा आरोप ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केले आहे. पालिका प्रशासनाला वारंवार सूचना करूनही शहरामध्ये कचऱ्याचे ढीग जसे ते राहिल्यास महापालिका मुख्यालयासमोर घनकचऱ्यासह नागरिकांना भेडसावणाऱ्या इतर स्थानिक नागरिक समस्यांबाबत आंदोलन करण्यात येईल, असा इशारा विक्रांत चव्हाण यांनी दिला आहे.
त्याच्यामुळे धूर पसरायला लागला, दुर्गंधी पसरली, पोल्युशन वाढलं आणि म्हणून तिथे आक्रोश निर्माण झाला. त्यामुळे तिथे कचरा टाकायचा महानगरपालिकेने बंद केलेला आहे. मात्र गेल्या 10 दिवसात आता हा जर कचरा उचलला गेला नाही, एकीकडे 10 वर्षाच्या निविदेचं नियोजन करतात, परंतु 10 दिवसाचा कचरा उचलण्यात महानगरपालिकेला अपयश येत आहे. त्या सत्ताधाऱ्यांचं अपयश आहे. हे मुख्यमंत्र्यांचं ठाणं म्हटलं जातं, मुख्यमंत्र्यांमध्ये विकास होतोय ठाण्याचा. हा मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा अपयश आहे. गेली 25 वर्ष यांच्याकडे सत्ता आहे आणि कचऱ्यावरती ठोस उपाय योजना हे करू शकलेली नाहीत. म्हणून आजची पत्रकार परिषद लक्ष वेधण्यासाठी ठाणेकरांचा आहे. आणि याच माध्यमातून आम्ही परवा गुरुवारी ठाणे महानगरपालिकेसमोर कचरा आंदोलन, जन आंदोलन उभारतोय. सकाळी 11 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत लाक्षणिक आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Arvind Pendse विचार मंचच्या माध्यमातून अरविंद पेंडसे यांचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवून भाजपचे समर्पित कार्यकर्ते तयार करण्याचा निर्णय घेतला गेला असल्याचं मंचचे अध्यक्ष आणि भाजपचे ज्येष्ठ नेते ओमप्रकाश शर्मा यांनी सांगितलं आहे. श्री ओमप्रकाश शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली वुडलँड हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीत भाजपचे कष्टाळू नेते आणि ठाणे जिल्हा संघटन मंत्री दिवंगत अरविंद पेंडसे यांनी 1980 साली भाजपच्या स्थापनेपासून संघटना मजबूत करण्यासाठी आपलं जीवन समर्पित केलं होतं. त्यामुळे त्यांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी माहिती श्री ओमप्रकाश शर्मा यांनी दिली आहे. त्यांच्या विचारांनुसार कार्यकर्त्यांची संघटना तयार करण्याचा प्रयत्न व्यासपीठाच्या माध्यमातून केला जाणार आहे. स्टेज व्याख्यान आणि मार्गदर्शन कार्यक्रमांची मालिका या निमित्ताने आयोजित करण्यात येईल, अशी माहिती देखील यावेळेस ओमप्रकाश शर्मा यांनी सांगितलं. मंचाचे सरचिटणीस शरद पुरोहित यांनी पेंडसे यांच्या मेहनतीमुळेच ठाणे आणि पालघर जिल्ह्यातून तीन आमदार आणि एक खासदार निवडून आले आहेत, असं शरद पुरोहित यांनी सांगितलं. सोशल मीडिया, डिजिटल मीडिया आणि OTT प्लॅटफॉर्मवर सध्या अश्लीलतेचा कहर सुरू आहे. त्यामुळे लहान मुलांवर चुकीचे संस्कार घडत आहेत. भारतीय संस्कृतीला या माध्यमांमुळे बाधा पोहोचत आहे. माहिती प्रसारण मंत्रालयाने या माध्यमांना अधिक कठोरपणे लगाम लावावा, अशी मागणी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी 11 फेब्रुवारी 2025 रोजी संसदेत शून्य प्रहरमध्ये केली. त्यानंतर आतापर्यंत एकंदर 18 OTT platform block केले असल्याची माहिती संसदीय कामकाज मंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी दिली आहे. यूट्यूबवरील एका कार्यक्रमात यूट्यूबर रणवीर अलाहाबादिया याने आई आणि वडिलांसमोर अतिशय अश्लाघ्य भाषेत संवाद साधला होता. त्यामुळे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत संताप व्यक्त केला होता. ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाने एक CCTV आपल्या सुरक्षिततेसाठी या उपक्रमाअंतर्गत CCTV नियंत्रण कक्षाची स्थापना केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेनुसार सुरू झालेल्या या मोहिमेचा उद्देश पोलीस यंत्रणेला अधिक सक्षम बनवणं आणि कायदा सुव्यवस्था अधिक बळकट करणं आहे. ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात 47,000 CCTV कॅमेरे बसवले जाणार आहेत. हे कॅमेरे हॉटेल, दुकानं, पेट्रोल पंप, सोसायट्या, ग्रामपंचायती, शाळा आणि अन्य महत्त्वाच्या ठिकाणी बसवल्या जातील. या मोहिमेमुळे गुन्हेगारी नियंत्रण, वाहतूक व्यवस्था सुधारणा, महिला सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापनाला मोठी मदत होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या उपक्रमाचं उद्घाटन विशेष पोलीस महानिरीक्षक DS स्वामी, पोलीस अधीक्षक श्री संजय दराडे आणि अप्पर पोलीस अधीक्षक भरत तांगडे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून तसंच खासदार नरेश म्हस्के आणि माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेविका आणि विधानसभा संघटिका <clears throat> Kopri Pachpakhadi Malati Ramakant Patil आणि विभाग संघटक रमाकांत दादा पाटील यांच्या प्रयत्नाने ठाणे पूर्व कोपरी प्रभाग क्रमांक 20मध्ये कन्हैया नगर ठाणेकरवाडी येथे करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या किल्ला प्रतिकृतीचं ठाण्यात लोकार्पण सोहळा करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस माजी आमदार रवींद्र फाटक, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, श्री प्रकाश कोटवानी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.